आता आपण आंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहोत. मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी हे मराठा बांधव आलेले आहेत. त्यांच्या नेमकं भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. दादा, कुठून आला तुम्ही?
अ, परांडा सिरसाव गावातून आलो, परांडा तालुका, जिल्हा धाराशिव. खऱ्या अर्थानं आज आमचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृती बघितली, खरं तर इथं सर्वसामान्य मराठ्यांच्या डोळ्यातले अश्रू अनावर झालेत. खरं तर जो माणूस आज मराठ सर्वसामान्य गरजवंत मराठ्यासाठी या ठिकाणी लढतो आहे, खरं तर आम्ही ही लढाई मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये खूप दिवस झालं भक्कमपणे शांततेमध्ये एकनिष्ठेने ही लढाई आम्ही जिंकत आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आम्ही वीस वीस तारखेला त्या ठिकाणी मुंबईकडे करोडोच्या संख्येने कूच झालो. सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांनी स्वतः, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः त्यांनी मनोजदादांच्या हातामध्ये सोयऱ्याचा जे अधिसूचना त्या ठिकाणी अध्यादेश दिलेला आहे, तो अध्यादेश अजूनपर्यंत देखील तो कायद्यामध्ये रूपांतर झालेला नाही. मनोजदादांच्या मागणीनुसार तो अध्यादेशाची अधिसूचना जी आहे त्याच्यावरती विशेष अधिवेशन बोलवून लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवून सर्व मराठा समाजाच्या माझ्या आमदार बंधूंना विनंती आहे की आपण सर्वांनी देखील विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी सभागृहामध्ये मुख्यमंत्र्याला देखील आपल्या मराठा समाजाचा त्या ठिकाणी आवाज दाखवला पाहिजे. खरं तर मराठा आमदारांना एक विनंती आहे, विनंती करण्याची गोष्ट नाही, जो जातीवंत मराठा असेल तो जातीवंत मराठा आपापल्या परीने त्या ठिकाणी आरक्षणाच्या भूमिकेमध्ये लढत आहे. खरं तर मला एक प्रश्न पडतो, जो आमदार आम्ही मराठा म्हणून निवडून दिला तो आमदार खऱ्या अर्थाने मराठा आहे का? खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य मराठ्यांना प्रश्न पडला आहे. आम्ही जो आमदार निवडून दिला त्याची या ठिकाणी डीएनए टेस्ट करावी, कारण जो मराठ्यासाठी लढत नाही तो खऱ्या अर्थाने जातीवंत मराठा नसूच शकतो आहे. खरं तर मनोज दादांचे सिरसाव, परांडा तालुका.
कुठून आला? तुमचं गाव कोणतं? परांडा तालुक्यातून. तुमच्या इथं अं, विध- अं, तुमच्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार आहेत?
विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार तानाजी सावंत आहेत.
सावंत.
ते आज सावंत साहेबांनी त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बद्दल वारंवार भूमिका त्या ठिकाणी मीडिया समोर जाहीर केलेली आहे.
गेलता तुम्ही सा- सावंत साहेबाकडे गेलात?
परंतु आमची एवढीच इच्छा आहे की सावंत साहेब देखील मंत्रिमंडळामध्ये चांगल्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांचं देखील त्या मंत्रिमंडळामध्ये दबदबा असल्याचं आम्हाला चर्चा ऐकू येतात, पण खऱ्या अर्थानं त्यांनी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. कारण
आता यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की पंधरा तारखेनंतर म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही आपल्या आपल्या मतदारसंघातील आमदारांना जाम करा. तर नेमकं तुमची अं, परांडाकरांची भूमिका काय असणार आहे?
शंभर टक्के मनोजदादांचा जोही आदेश असेल, खऱ्या अर्थाने मनोजदादांनी शांततेचं आव्हान केलंय, शांततेमध्ये आम्ही त्या मनोजदादा जोही आदेश देतील तो आम्ही निष्ठेने परिपूर्ण ताकदीने त्या ठिकाणी आम्ही नक्कीच पार पाडू. मनोजदादांना देखील विनंती आम्ही करतो आहे की मनोजदादा उपोषणाचा पायंडा तुम्ही या ठिकाणी उपोषण जे करता आहे ते उपोषण तुम्ही सोडून खऱ्या अर्थाने मराठा मजबूत राहिला पाहिजे. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. या भूमिकेतून आज मनोजदादा जगण्याची मराठा समाजाला गरज आहे. मनोज
काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, मनोज जरांगे पाटील यांना भेटलात, कसं वाटलं इथं आल्याच्या नंतर?
जे ज- अवघड होते हो त्यांचं, डोळ्याला पाणी आलं.
वाईट वाटलं.
हम्म, वाईट वाटलं.
गेल्या अनेक दिवसापासून अन्नाचा कण नाही पोटामध्ये,
कण नाही. हा, सरकारला कसलीच जाणीव नाही ना.
त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही.
बसता येत नाही, कसलीच दखल घे नाही ती. दोन दिवसात जर त्यांनी नाही दखल घेतली तर काही सरकार आहे का तिचं?
काय वाटतं सरकारकडे? सरकार
सरकार निवडून द्यायची लायकीच नाही. पुढच्या त्यांच्या रिकाम्या करायची लायकी ती. या औलादी कुंकून बी निवडून येऊन कुंकड जाते ती.
आता लोकसभा निवडणूक आली, काय परिणाम होतील याचे?
हा, लय परिणाम मोठे होणार. त्यांना कळल. ती म्हणते ते कुठं चव्हाण आला नामके गेला, त्यांना कळल आता पुन्हा निवडणूक कशा होते ती हीच कळल आता.
हा.